दररोज काहीतरी नवीन अपडेट म्हणजेच आपला astrwala udyog samuh. तशाच प्रकारचा आजचा खतरनाक असा ब्रासो मध्ये जाणारा पॅटर्न आपण आपल्या astrwala udyog samuहात अपडेट करत आहोत. बघू शकताय ओरिजिनल असा ब्रासो मध्ये जाणारा कपडा, ओरिजिनल असा कलर मध्ये, ओरिजिनल अशा लाईट कलर शेड मध्ये आपण आणलेला हा पॅटर्न सध्या खूप ट्रेंडला चालू आहे. बघू शकताय अतिशय सुंदर याची प्रिंट. विशेष म्हणजे हा पॅटर्न सरस्वती ब्रँडचा आहे, ज्यामुळे तुमची ही जी ब्रासो प्रिंट आहे ती बिलकुलही खराब होणार नाही. बिनधास्त घरी हा पॅटर्न तुम्ही वॉश करू शकता. याचबरोबर ही साडी अंगावर तुसभर सुद्धा फुगणार नाही. ओरिजिनल असा असणारा हा पॅटर्न आणि सुंदर असं याचं फ्लावर प्रिंट मध्ये जाणारं ब्रासोचं ब्लाऊज पीस हे देखील अतिशय सुंदर दिसणार आहे. त्याचबरोबर सुंदर असा आपण याच्यामध्ये पर्पल कलर, अतिशय सुंदर असा हा देखील कलर तुम्हाला मी ओपन करून दाखवणार आहे. याचबरोबर तुम्हाला या साडीचे ड्रॉबॅक, या साडीचे फायदे पूर्णपणे सांगणार आहे, त्यामुळे यासोबत तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघू शकताय सुंदर असा पर्पल कलर ओरिजिनल पीस जाणार आहे, सरस्वतीमध्ये जाणारा हा पीस. यामुळे तुम्हाला लेंथची चिंता नाही, त्याचबरोबर तुम्हाला विड्थची चिंता नाही. खतरनाक असा प्रिंटचं पॅटर्न सरस्वतीमध्ये आपण अपडेट केलेला आहे आणि याची प्राइसिंग देखील आपण आपल्या astrwala udyog samuहात अतिशय कमी ठेवलेली आहे. बघू शकताय सुंदर असा पॅटर्न, सुंदर असं काम आणि सुंदर याची ब्रासो प्रिंट. याची ब्रासो प्रिंट बिलकुलही खराब होणार नाही. याचबरोबर यामध्ये सुंदर असं ब्रासोचं ब्लाऊज देखील तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर सुंदर असा लाईट पिस्ता कलर. या साडीची खासियत म्हणजे काय आहे तर या साडीमध्ये तुम्हाला पूर्णपणे मॅचिंग ऑल ओव्हर कुठेही तुम्ही गेलात तर याची मॅचिंग तुम्हाला अतिशय फास्ट मिळणार आहे. याच्यामध्ये कलरच असे आहेत की तुम्हाला याची पूर्ण मॅचिंग अगदी छोट्यातल्या छोट्या दुकानावर देखील मिळून जाईल. बघू शकताय सुंदर असा हा लाईट पिस्ता कलर आणि सुंदर असा ब्रासो मध्ये जाणारा याचा पदर. सुंदर अशी फ्लॉवर प्रिंट वाली ही साडी तुम्हाला आपण अत्यंत कमी दरात उपलब्ध केलेली आहे. बघू शकताय सुंदर असा पॅटर्न, सुंदर असा कलर आणि ब्रासोच्या प्रिंटची फुल गॅरंटी. गॅरंटी आपली नसून ही तर सरस्वती ब्रँडचीच आहे. बघू शकताय खतरनाक असा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस देखील मॅचिंग मध्ये असणार आहे आणि जो कपडा साडीचा आहे तोच कपडा तुम्हाला ब्लाऊज पीस मध्ये देखील मिळेल. त्याचबरोबर खतरनाक असा डार्क पिस्ता कलर ह्या देखील तुम्हाला ओरिजिनल अशा सरस्वती ब्रँड मध्येच मिळणार आहे. बघू शकताय खतरनाक असा पॅटर्न आपण आपल्या astrwala udyog samuहामध्ये अपडेट केलेला आहे.
बघू शकताय सुंदर असा पदर, खतरनाक जाणार आहे हा पदर आणि सुंदर याची length width full length full width मध्ये जाणार हा पॅटर्न. फुल शायनिंग ओरिजिनल कपडा, ओरिजिनल एकदम कापसासारखा मऊसूत असणारा हा कपडा. सरस्वती ब्रँड ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त नऊशे अकरा रुपयामध्ये. किती? नऊशे अकरा रुपयामध्ये all over Maharashtra free shipping आपण देत आहोत. याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या कस्टमरनी घ्यायला हवा. याचबरोबर शेवटचा कलर येलो कलर, खतरनाक हा देखील कलर असणार आहे. यामध्ये आपण पाहू शकताय ओरिजिनल असा पॅटर्न आपण नेहमीच आपण अपडेट करत असतो. त्यापैकी हा येलो कलरचा पीस मला पर्सनली खूप आवडलेला हा कलर बघू शकताय शकताय सुंदर याचं काम, याचा पदर बघू शकताय, इतकं खतरनाक पदर दिलेला आहे. जसं काय तुमची ओरिजिनल अशी साडी ही अंगावरती टाकल्यानंतर एकदम खतरनाक दिसणार आहे. बघू शकताय याची प्रिंट, याची फिनिशिंग एकदम जबरदस्त असणार आहे. ओरिजिनल सरस्वती ब्रँडच्या कंपनीची तुम्हाला गॅरंटी येणार आहे. ब्रासोमध्ये ओरिजिनल असा हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त नऊशे अकरा रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. आवडलेला पुन्हा एक शेवटचा रंग तो म्हणजे डार्क पर्पल कलर, खतरनाक दिसणारा हा पॅटर्न बघू शकताय. तुम्हाला जर साडी ऑनलाईन बुक करायची असेल तर आपला बुकिंग नंबर आहे nine zero seven five nine eight two eight six five, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस पासष्ट. बघू शकताय सुंदर असा पदर, ओरिजिनल जाणार आहे पदराचं काम देखील, फुल लेंथ फुल विड्थ मध्ये जाणार हा पॅटर्न बघू शकता. सुंदर असं फ्लॉवर प्रिंट, विदाऊट लेसचा हा पॅटर्न असणार आहे, त्यामुळे लेसचा काही तुम्हाला टेन्शन नाही, लेस निघणार काही काही विषय नाही. ओरिजिनल असा पॅटर्न असणार आहे, खतरनाक याची प्रिंट असणार आहे. ऑनलाईन बुक करू शकता, शॉपला येऊन व्हिजिट करू शकता. नऊशे अकरा रुपयामध्ये हा पॅटर्न तुम्ही तुमचा करू शकता. यासाठी तुम्हाला फक्त एकदा व्हिजिट करायचंय astrwala udyog samuh, हुतात्मा स्मारक, जिंतूर, किंवा ऑनलाईन ऑनलाईनही बुकिंग करू शकता. आपला बुकिंग नंबर आहे nine zero seven five nine eight two eight six five, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस पासष्ट. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.